नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्हाला जर रोजगार हमी कार्ड कसा काढायचा किंवा तुमचे रोजगारचे पैसे आले किंवा नाही हे जर तपासायचं असेल तर कृपया हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलमध्ये क्रोमोझोन नावाचे एक ॲप्लिकेशन असेल तो ओपन करा. तो ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारचा पेज ओपन होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी नरेगा नावाची एक वेबसाईट आहे, ती सर्च करा. ती सर्च केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक असा प्रकारचे या ठिकाणी पेज ओपन होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पंचायत नावाचा एक ऑप्शन दिसत असेल, तिथं क्लिक करा. तिथं क्लिक क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत या ठिकाणी एक या ठिकाणी असा प्रकारचा पेज ओपन होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी जनरेट रिपोर्ट नावाचा तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल, तिथं क्लिक करा. तिथं क्लिक केल्यानंतर परत तुम्हाला एक या ठिकाणी विविध प्रकारच्या राज्यांचे नावे येतील. तर मित्रांनो, तुम्ही ज्या राज्याचे असाल त्या राज्याचे नाव निवडा. या ठिकाणी फायनान्शियल इयर विचारलेला असतो. तर मित्रांनो, तुम्हाला तुम्ही जे योग्य वाटेल ते तुम्ही वर्ष निवडू शकता. ते निवडल्यानंतर या ठिकाणी एक डिस्ट्रिक्ट निवडलेला असतो. डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमच्या तुम्ही ज्या जिल्ह्यात जिल्ह्यातील आहात तो जिल्हा निवडा. जिल्हा निवडल्यानंतर या ठिकाणी ब्लॉक निवडायचा असतो. ब्लॉक म्हणजे तुमचा तालुका. ते निवडल्यानंतर या ठिकाणी पंचायत निवडायची निवडायची असते. निव पंचायत म्हणजे तुमचे ग्रामपंचायत. ते निवडल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक प्रोसेस नावाचं एक नाव दिसत असेल, तिथं सर्च करा. तिथं सर्च केल्यानंतर अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जॉब कार्ड एम्प्लॉई रजिस्टर नावाचं एक नाव दिसत असेल, तिथं क्लिक करा. तिथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या गावाचे असे प्रकारचे जॉब कार्डाची यादी येऊन जाईल. जर मित्रांनो तुम्हाला जो तुम्हाला जो नावाचे जॉब कार्ड काढायचे आहे तो नावासमोर तुम्हाला एक जे अंक दिसत असेल तिथं क्लिक करून तुम्ही जॉब कार्ड काढू शकता. या ठिकाणी तुम्हाला असा प्रकारचा एक जॉब कार्ड तयार करून भेटेल आणि खाली गेल्यावर तर मित्रांनो तुम्हाला तुमच्या नावाचे किती पैसे आले आहेत जो रोजगारचे ते तुम्हाला दिसतील. जर मित्रांनो तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.